अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. उद्या आहे आठ मे, वार बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत चैत्र अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. अमावस्येच्या दिवशी काही नियम देखील पाळले जातात. अमावस्येच्या रात्री काही गोष्टींची विशेष काळजी ही घेतली जाते. अमावस्येच्या रात्री कधीही बाहेर फिरू नये असं देखील सांगितलं जातं. अमावस्येच्या दिवशी काही गोष्टी या वर्ज्य आहेत आणि कळत आणि नकळत जर आपल्याकडनं या काही गोष्टी घडल्या तर बघा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी यायला सुरुवात होते आणि आपल्याला कधीही भाग्याची साथ ही मिळत नाही. सतत आपल्या आयुष्यामध्ये दुःख, संकट, अडचणी, पश्चाताप यासारख्या गोष्टी येत असतात. म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. प्रत्येक अमावस्येच्या दिवशी तुम्हाला ही एक चूक जी आहे तर ती अजिबात करायची नाहीत. हे काही नियम सांगणार आहेत तर ते नियम तुम्हाला आवर्जून पाळायचे आहेत, जेणेकरून आयुष्यामध्ये कुठल्याही अडचणी या येणार नाहीत. तर असे कोणते नियम आहेत, कोणती चूक आहेत ती तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायची नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मात अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला फार महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात अमावस्या आणि पौर्णिमा तिथी येते. एका वर्षात बारा पौर्णिमा आणि बारा अमावस्या येतात. तर बघा, चैत्र महिन्याची अमावस्या ही बुधवारी म्हणजेच आठ मे रोजी आहे. अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि दान करून पुण्य प्राप्त केलं जातं. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी अनेक धार्मिक कार्य देखील केली जातात, पूजापाठ देखील केला जातो. परंतु शास्त्रामध्ये अमावस्येच्या दिवशी काही कामं हे वर्ज्य सांगण्यात आली आहेत. ही कामं अमावस्येच्या रात्री अजिबात करू नये. जे लोक अशी कामं करतात त्यांना नशिबाची साथ ही कधीही मिळत नाही. त्याचबरोबर त्यांना आयुष्यभर पश्चाताप हा करावा लागतो. तर या चैत्र पौर्णिमेचा प्रारंभ सात मे रोजी सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी होणार आहे आणि अमावस्येची समाप्ती आठ मे रोजी सकाळी आठ वाजून एकावन्न मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार अमावस्या आठ मे रोजी असणार आहे. यामुळे आपल्याला हे जे नियम मी तुम्हाला सांगणार आहे हे देखील तुम्हाला आठ मे रोजीच पाळायचे आहे. आता यामध्ये पहिली चूक अशी आहे की अमावस्येच्या रात्री सुनसान ठिकाणी किंवा स्मशानात जाऊ नये, कारण अमावस्येला नकारात्मक शक्तीचा प्रभाव जास्त सक्रिय असतो आणि यामुळे तुम्हाला नुकसान होण्याची शक्यता असते. यामुळे चुकूनही रात्रीच्या वेळी बाहेर पडताना सुनसान ठिकाणी किंवा स्मशानात तुम्हाला अजिबात जायचं नाही. त्याचबरोबर तुम्हाला अशी एखादी जागा माहीत आहे, ती जागा चांगली नाही, त्या जागेवरती एखादी वाईट घटना ही घडली होती, ही तुम्ही बघितलेली आहे, तुम्हाला माहीत आहे, तर अशा ठिकाणी सुद्धा तुम्हाला अमावस्येच्या रात्री चुकूनही जायचं नाही.
त्याचबरोबर अमावस्येच्या रात्री लवकर झोपावं आणि सकाळी लवकर उठावं. अमावस्येला सकाळी उशिरापर्यंत कधीही झोपू नये. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ द्यावा, जेणेकरून आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी या दूर होतात. जी लोक अमावस्येच्या दिवशी जास्त उशिरापर्यंत झोपून राहतात त्यांच्या आयुष्यामध्ये नकारात्मक ऊर्जेचा संचार हा होत असतो. यामुळे अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. इतर दिवस तुम्ही जास्त वेळ झोपत असेल तर हरकत नाही, परंतु अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तिथी असल्यानंतर ना तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. त्याचबरोबर पुढली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे अमावस्येच्या दिवशी पती पत्नीने शारीरिक संबंध हे ठेवू नये. या गोष्टीपासून या दिवशी आवर्जून दूर राहावं. गरुड पुराणानुसार अमावस्येला स्थापित केलेल्या संबंधामुळे जन्माला आलेलं अपत्य जे असतं तर ते सुखी राहत नाही किंवा ते बाळ जन्माला येतं त्या बाळामध्ये देखील काहीतरी दोष हे निर्माण होत असतात. यामुळे चुकूनही या दिवशी कुठल्याही प्रकारचे शारीरिक संबंध हे ठेवू नये. तसेच अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी किंवा रात्री घरामध्ये कधीही क्लेश करू नये. घरामध्ये वाद भांडणे हे करू नये. यामुळे पितर देवतांची कृपा ही लाभत नाही. पितृ हे नाराज होतात आणि ते निघून जातात आणि यामुळे पितृदोष हा आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला लागत असतो. या दिवशी आपल्या घरामध्ये पितरांची सेवा पूजा ही आवर्जून करावी. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी गरिबांचा अपमान हा कधीच करू नये. गरिबांचा अपमान करणाऱ्यांना शनी त्रास देतो, म्हणजे त्या व्यक्तीला शनिदोष हा लागतो. त्याचबरोबर गरिबांचा अपमान करणाऱ्या लोकांवर शनी आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव देखील पडतो. यामुळे त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये फक्त अडचणी आणि अडचणीच येतात आणि त्यामुळे त्या व्यक्तीला नेहमी संकटांना सामोरे जावं लागतं. यामुळे चुकूनही या दिवशी गरिबांचा अपमान हा करू नये. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी कालसर्प आणि पितृदोष दूर करण्यासाठी मी तुम्हाला एक प्रभावी उपाय सांगत आहे. तो देखील तुम्हाला उद्या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. अमावस्येला तिळाचा यज्ञ केल्याने शुभ फळ मिळते. आपल्या घरात सुख समृद्धी नांदत असते. या दिवशी ब्राह्मणांना अन्नदान करा. कालसर्पदोष आणि पितृदोष दूर करण्यासाठी हा उपाय खूप परिणामकारक मानला जातो. यामुळे आपल्या घरामध्ये आवर्जून यज्ञ करा. हा यज्ञ कसा करायचा, तर तुमच्याकडे यज्ञ करायचं जे भांडं असतं ते घ्यायचं. त्यामुळे तुम्हाला ज्या गौऱ्या असतात बघा, गाईच्या शेणापासून बनवलेल्या ज्या गौऱ्या असतात तर त्या घ्यायच्या आहे. त्यामुळे तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे, थोडंसं कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. यानंतर ना तुम्हाला यावरून थोडं थोडं शुद्ध गाईचं तूप टाकत चालायचं आहे. जोपर्यंत ह्या गौऱ्या पेटत आहे तोपर्यंत तुम्हाला कुठल्या तरी एका मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही मंत्रस्तोत्राचं श्रवण देखील करू शकता किंवा घरामध्ये कालभैरव अष्टकम देखील तुम्ही म्हणू शकतात किंवा श्रवण करू शकता.
त्याचबरोबर तुम्हाला कालभैरव अष्टक म्हणणं शक्य नसेल किंवा श्रवण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला कालसर्पदोष आणि पितृदोष दूर करण्यासाठी हा एक उपाय करायचा आहे. आणि या काही नियम मी तुम्हाला सांगितले तर ते तुम्हाला प्रत्येक अमावस्येला पाळायचे आहेत, फक्त चैत्र अमावस्येला नाही, तर प्रत्येक महिन्यामध्ये जी अमावस्या येते त्या प्रत्येक अमावस्येला तुम्हाला या गोष्टींची आवर्जून काळजी घ्यायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.